हे मंडळी, कसा आहे बरायसा? तर आज आहे भावाच्या इथं सत्यनारायणची पूजा आहे, सत्यनारायण महाराजांची. तर चला आता तिकडं चाललो आहे, तिकडचं पण दाखवतो तुम्हाला पूजेची मांडणी वगैरे, काय गुरुजी काय मंत्र पडतात किंवा काय कथा सांगतात ते ऐकूया.
ए स्वाती,
चला आपण.
पद्माबाई.
महाराज म्हणजे असं करा, आता तुम्ही बसण्यापेक्षा माझ्या परड्यात ऊस आहेत, आमच्या घरात चौरंग आहे, पूजेचं साहित्य आहे, हे ते सत्यनारायणची पूजा ह्याची करून घ्या. लगेच त्यांचे ते नोकर आले, पटपट त्यांनी बांधलं, छान मोठा हात घातला. मला सत्यनारायणची पूजा टाकली. तर अक्षरशः कापलं पण माईक, लग्नातला माईक पुढे जोडला, पूजेला ते सरपंच, शिक्षक त्या काळात फार सत्यनारायण हे करायला. भांडणामुळे प्रगती होत्या, माहिती आहे का? एखादे नवरा बायको भाड्याच्या घरात आहे तेव्हा ती बायको रोज भांडते, स्वतःचं घर घ्या, घर मालक व्हायचं
घ्या, हा घ्या म्हणून भांडते.
हो होय, नाही असं होत असं मी दिले नाही. दधातु कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. या स्वस्तिकाला अक्षता अर्पण करा, जमिनीला नमस्कार करा. स्वस्तिकावर सामून काढा.
टाकल्याशिवाय ते खाली उतरत नाही.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
त्याच्या अगोदर
आणाय. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. सर्व वेदो विधि देवताः. नित्याना ती वाट्या
हे तर बस, हा, बस इथं.
काय असेल ते जोरात एकदा बोलून टाका, कानात बोला. हा? ते अनंत परमेश्वर आहे, त्याला सुद्धा आनंद वाटला पाहिजे का नाही?
हो.
हा, जेवण करताना बघा, ती माऊली तिचा जो अंतर्भाव आहे मनातला तो त्या अन्नात उतरतो. मग जेवणारा माणूस म्हणतो जेवण चांगलं झालं. आणि त्रासिक पद्धतीने जेवण केलं तर मग काय,
बरोबर.
बरोबर नाही.
मग पुढच्याला पण तिखट लागतंय.
मग पहिला सासूचा दणका येतोय, तुझ्या आई काय शिकवलं का नाही.
जरा घरामध्ये शिव सर्व वेदानंद देव. आता ह्या सुपारी दोन वेळा पाणी सोडा. आचा मी गंध लावा, तुम्ही हळदी कुंकू लावा. देवताना नमस्कारामि. अजंतवर्णो विधिदेवताः. रक्तपुष्पं समर्पयामि. धेनुमुद्रां समर्पयामि. सर्व वेदो विधिदेवताः. सुपारी करा. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. आयातु देवजात विधिदेवतोभ्यां नमो नमः. शमी घाला. श्री महागणपती देवता च मा शमीपत्राणां समर्पयामि. सर्व वेदो विधिदेवताः. हे कुंकामध्ये भिजवून लावायचं फुल. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. आयातु ठेवा. सर्व वेदानां विधिदेवता च विलेपनाथ देवताः. श्री महागणपती देवता च मा गजवस्त्रं समर्पयामि. सर्व वेदो विधिदेवताः. आद्यवर्णानां देवतानां नमस्कारामि. देवता च मा विलेपनार्थ देवतोभ्यां नमो नमः. आता मनोभावे गणपतीला नमस्कार करायचा आणि प्रार्थना झाल्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या. आग्रह आपल्याकडं म्हणजे शेंडा आपल्याकडं. हरि ओम नमस्ते गणपते त्वां प्रत्यक्षं तत्त्वमसि तवं केवलं कर्तासि तवं केवलं धर्तासि तवं केवलं खर्विदादि ब्रह्मादिवं साक्षादिवं रतं वच्मि सत्यं वच्मि अवत्तमां वक्ताररं श्रोताररं दाताररं धाताररं अवच्युतानामो शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्करार्तात् अवदक्षिणार्तात् अवचोद्भार्तात् सर्वतं मा पाहि पाहि समन्तात् तवाग्मयं त्वानंद ब्रह्ममयं त्वां सच्चिदानंदो एकादश गणपती द्वादश गजाननं द्वादशैतानि नामानि न च विघ्नभय सर्वसिद्धे प्रभो. मेधा, सुधा, स्मृती, विस्मृती, दया, क्षमा, शांती, कारुण्य, हास्य, वात्सल्य, धैर्य, कौशल्य, कर्तव्य आणि कनवाळूपणा या योगावर संसार चालतो. बघा तुम्ही दारिद्र्यरेषेखालती सुद्धा बाई संसार करते का नाही?
करते की.
आणि तुम्हाला बघायचं असेल तर रविवारचा बाजार, <laughs> चिरमुऱ्याच्या भट्टीजवळ उभं राहायचं. चिरमुऱ्याच्या भट्टीजवळ संध्याकाळी 4 वाजता तिथं तुम्हाला संसाराचं प्रतीक बघायला मिळेल.
म्हणजे लमानी कुटुंब,
हो.
एक पोर का खांद्यावर, एक पोर हाताला, त्या बाईच्या काकत एक,
आपले आपले
बाजाराच्या पिशव्या बायकोकडं, ती नवऱ्याला सांगते चिरमुरं घ्या. मग त्या गर्दीतनं ती बघते केवढे घेतात चिरमुरं. ती बास बास. ते बाहेर आला की मग त्याला सांगते, आता बाजार झालेला आहे, तुम्ही जाऊन दारू पिऊन या, जास्त पैसे नाही,
आमच्या पद्मावर आलं बघा.
जास्त पैसे नाही, चालत जायचं, रिक्षाचं भाडं वाचवायचं, ते बी मान हलवते. निघाला बघा संसार. आणि आपल्याकडं एखादा नवरा कामास न वेळा आला तरी बायका भांडणं करतात, कुठं होत असा जणू काय बॉम्बस्फोट, त्यानं काय गुन्हाच केला का काय? हा सांगा मला, त्या बाईकडं सहनशीलता किती आहे?
हो.
व्यसनी नवऱ्याला सुद्धा ती सांभाळते, चेष्टा आहे का? हा, मग श्रेष्ठ कोण आहे? स्त्री श्रेष्ठ आहे.
तरी पण आमचा दीर म्हणतोय, तू काय केलीस माझ्यासाठी?
सून काय म्हणते, एवढं मोठं घर कशाला बांधलंय, लुटून कवा काढायचं? तर ताराबाई पार्कमध्ये घर म्हणजे व्हॅल्युएशन काय झालं सांगा. पण नाही, सुख तुम्हाला परमेश्वर देतो पण ते भोगायचं नाही. हा, थोडंसं त्याच्यामध्ये कळसामध्ये कलशो जला देवतानां तुलसीपत्रां समर्पयामि. मगे प्रण अद्यवर्णो विधिदेवताः अद्यवर्णानां विधिदेवता च बिल्वपत्रां समर्पयामि. सर्व वेदो विधिदेवताः आद्यवर्णानां देवता च गंधोदिका गंधामध्ये भिजवून टाका. सर्व वेदानां देवताः.
ऐकलं? आजी का झाडं लावती?
त्यांनी शमीच्या झाडाखाली शस्त्र ठेवली. ज्या वेळेला राज्याभिषेक वगैरे झाला, सगळं झालं, त्यावेळेला रामाने सांगितले की त्या शमीच्या वृक्षाखाली आपली शस्त्र घेऊन या. तर शमी झाड रडायला लागलं की निदान तुझी शस्त्र माझ्याकडे होती म्हणून तुझं मला नाव रोज घ्यायला येत होतं.
मग राम म्हणले प्रत्येक पूजेमध्ये तुझ्या पानाशिवाय पूजा पूर्ण होणार नाही, म्हणून शमी घालायचं. आपल्याकडं बाजारात कुणाचा बोजा जरी ठेवायचा नाही, नाही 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 आमच्या इथे ठेवू नका, आमच्या इथे ठेवू नका.
काय पुण्यात ती हाय ठेवून घेत.
काही वेळेला गाडी पंक्चर होत्या, काही वेळेला काय होतंय, मग माणूस काय तर आधार बघतोय हो, पाऊस असतोय. आमची मावशी इथं इकडं ठेवू नको नको, आमच्या दादा काय नको. अनाथ आश्रमाला देणगी देतात, स्मशानभूमीला देणगी देतात, त्या माध्यमातून ते देवकार्य करतात. असं काही नाही की त्यांनी संस्कृती सोडली, फक्त त्याचं हे बदललं, स्वरूप बदललं. समजा आता एक 50 लोक जेवायला घालायचे म्हणले तरी किमान 10,000 रुपये खर्च आहे धरून चला. मग तो मनुष्य गोशाळेला एक 2,000, स्मशानभूमीला एक 2,000 आणि अनाथ आश्रमाला एक 2,000 देतो. ते सुद्धा सत्पात्री दान आहे ना. अनाथ मुलांच्या तोंडामध्ये घास घालणं पुण्याचं काम नाही का? तर माझ्याकडे अंधशाळा 1986 पासून दत्तक आहे, 1986 पासून अजून जन्माष्टमीला सगळी मुलं येतात माझ्या जेवायला. सुरुवात केली तेव्हा 183 होती, आता 30 आहे. सर्वेषा विधिदेवताः देवाला हळदी कुंकू घाला. सर्वं जगदं वर्णानां देवतानां आद्यवर्णो देवताः नमस्कारामि सर्व वेदो विधिदेवताः. देवावर फुलानं पाणी शिंपडा. सर्वेषा विधिदेवतानां पुष्पोदका विधिदेवता क्षमा आद्यवर्णो विधिदेवताः पंचामृत घाला. सुराविचिंतन ब्रह्मा विष्णु वासुदेवो जगन्नाथा विधिदेवताः आद्यवर्णानं देवता शेष पंचाभिषेकानं द्रव्याणां समर्पयामि. शांताकारं वृणं शयनं पद्मनाभं सुरेशम विश्वाधारण गगन सदृशण मेघवर्णं शुभागमं लक्ष्मीकांतं कमलनयनं योनिर्घाभानुगम्यम वंदे विष्णु वैवहारं सर्वलोकनाथम. मूर्ती स्वच्छ धुवून घ्या. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. पाणी वाचा की चंबूनच होता नाही, पळीनं वतण्यापेक्षा पेल्यानं वता. तुम्ही खाली धुवून घ्या मूर्ती, उचला की मूर्तीवर. वंदे विष्णू वैवहारं सर्वलोकनाथम. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवंदिता जय देवी जय देवी जय. प्रसन्न प्रसन्न मूर्ती एका पाठ दोन्ही चरणी भोपाशा आम्ही कुटुंबात देव पंकज दासा नरहरी सर्व झाला प्रभू सर्वेशा.